Hello everyone, welcome to DP Sarvadnya YouTube channel. मी आज TET आणि CTET परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी घेऊन आले आहे सामाजिक शास्त्र या विषयातील पाठ सहावा, वैदिक संस्कृती. ज्यांना पुस्तकं वाचण्यासाठी, अभ्यासासाठी वेळ नाही, ते हे व्हिडिओ ऐकून नक्कीच आपला अभ्यास करू शकतात.
नमस्कार, मी दीपाली पाटील. आज आपण घेणार आहोत सामाजिक शास्त्र या विषयातील पाठ सहावा, वैदिक संस्कृती. यातील पहिला प्रश्न आहे, वैदिक संस्कृती विकसित करणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 आर्य, पर्याय 2 द्रविड, पर्याय 3 कुशाण, पर्याय 4 आर्येतर. तर याचे संक्षिप्त उत्तर आहे, वैदिक संस्कृती विकसित करणाऱ्या लोकांना आर्य म्हणून ओळखले जाते. त्यामुळे आपले उत्तर आहे पर्याय 1 आर्य. प्रश्न दुसरा, वैदिक काळात लोकांनी कोणत्या भाषेत काव्यरचना केली? यामध्ये आपले संक्षिप्त उत्तर आहे, वैदिक काळात लोकांनी संस्कृत भाषेत काव्यरचना केली. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 2 संस्कृत. प्रश्न तिसरा, आर्यांचा आद्य ग्रंथ. या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 यजुर्वेद, पर्याय 2 सामवेद, पर्याय 3 ऋग्वेद, पर्याय 4 अथर्ववेद. तर आर्यांचा आद्य ग्रंथ आहे ऋग्वेद. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 3 ऋग्वेद. प्रश्न चौथा, गंगा यमुनेच्या खोऱ्यातील प्रदेशाला आर्य लोक टिंबटिंब असे म्हणत. तर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 सप्तसिंधूंचा प्रदेश, पर्याय 2 मध्य देश, पर्याय 3 उत्तर देश, पर्याय 4 पूर्व देश. तर या ठिकाणी आपले उत्तर आहे पर्याय 2 मध्य देश. प्रश्न पाचवा, वैदिक काळात एकूण किती वेद रचले गेले? या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 1, पर्याय 2 2, पर्याय 3 3, पर्याय 4 4. तर एकूण 4 वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 4 4. प्रश्न सहावा, ऋग्वेदातील प्रत्येक कडव्यास काय म्हणतात? या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 ध्रुवपद, पर्याय 2 चरण, पर्याय 3 ऋचा, पर्याय 4 पद्म.
तर या ठिकाणी आपले एक संक्षिप्त उत्तर आहे की ऋग्वेदातील स्तोत्रांना सुक्त म्हणतात आणि त्यातील प्रत्येक कडव्यास किंवा श्लोकाला ऋचा म्हणतात. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 3 ऋचा. प्रश्न सातवा, यज्ञाविषयी माहिती देणारा आर्यकालीन वेद. तर याचे ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 ऋग्वेद, पर्याय 2 यजुर्वेद, पर्याय 3 सामवेद, पर्याय 4 अथर्ववेद. तर याचे संक्षिप्त उत्तर आहे यजुर्वेदामध्ये यज्ञाचे विधी, मंत्र आणि नियम दिलेले आहेत. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 2 यजुर्वेद. प्रश्न आठवा, भारतीय संगीताचा पाया असे कोणत्या वेदास म्हटले जाते? या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 ऋग्वेद, पर्याय 2 यजुर्वेद, पर्याय 3 सामवेद, पर्याय 4 अथर्ववेद. याचे संक्षिप्त उत्तर आहे की सामवेद हा भारतीय संगीताचा पाया मानला जातो, कारण त्यात ऋग्वेदातील ऋचांचे गायन कसे करावे याचे मार्गदर्शन आहे. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 3 सामवेद. प्रश्न नववा, औषधी वनस्पतीची माहिती कोणत्या वेदात देण्यात आली? तर या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 यजुर्वेद, पर्याय 2 सामवेद, पर्याय 3 अथर्ववेद, पर्याय 4 ऋग्वेद. तर यामध्ये आपले संक्षिप्त उत्तर आहे की अथर्ववेदामध्ये औषधी वनस्पती तसेच जादूटोणा आणि दैनंदिन जीवनातील समस्यांवर उपाययोजनांची माहिती आहे. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 3 अथर्ववेद. प्रश्न दहावा, आरण्यके म्हणजे टिंबटिंब जाऊन रचलेले ग्रंथ होत. या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 गुरुकुलात, पर्याय 2 अरण्यात, पर्याय 3 आश्रमात, पर्याय 4 पाठशाळेत. तर याचे संक्षिप्त उत्तर आहे आरण्यके म्हणजे अरण्यात किंवा एकांत स्थळी जाऊन अभ्यास करून रचलेले ग्रंथ. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय 2 अरण्यात. प्रश्न 11वा, वैदिक काळातील लोकांचा मुख्य व्यवसाय. तर या ठिकाणी चार पर्याय आपल्याला दिले आहेत. पर्याय 1 शेती, पर्याय 2 पशुपालन, पर्याय 3 शिकार, पर्याय 4 व्यापार. याचे संक्षिप्त उत्तर आहे की वैदिक काळात सुरुवातीला पशुपालन हा लोकांचा मुख्य व्यवसाय होता. शेतीला दुय्यम स्थान होते. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 2 पशुपालन. प्रश्न 12वा, वैदिक संस्कृती कोणत्या नद्यांच्या खोऱ्यात विकसित झाली?
या ठिकाणी आपले पर्याय आहेत. पर्याय 1 गंगा यमुना, पर्याय 2 सिंधू चिनाब, पर्याय 3 यमुना कावेरी, पर्याय 4 गंगा गोदावरी. तर या ठिकाणी आपले संक्षिप्त उत्तर आहे, वैदिक संस्कृतीचा विकास मुख्यत्वे सप्तसिंधू प्रदेशात झाला, ज्यात सिंधू आणि तिच्या उपनद्यांचा खोऱ्यांचा समावेश होता. तर या ठिकाणी आपले उत्तर आहे पर्याय 2 सिंधू चिनाब. प्रश्न 13वा, हत्यारे व अवजारांसाठी वैदिक काळात कोणत्या धातूंचा वापर वाढला? तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. पर्याय 1 तांबे, पर्याय 2 कांस्य, पर्याय 3 लोखंड, पर्याय 4 अश्म. तर आपले संक्षिप्त उत्तर आहे की उत्तर वैदिक काळात लोखंडाचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला, ज्यामुळे शेती आणि इतर कामे सोपी झाली. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 3 लोखंड. प्रश्न 14वा, कारागिरांच्या संघटनांना काय म्हणतात? या ठिकाणी आपले पर्याय आहेत. पर्याय 1 विष, पर्याय 2 सभा, पर्याय 3 श्रेणी, पर्याय 4 समिती. तर आपले संक्षिप्त उत्तर आहे की वैदिक काळात कारागिरांच्या आणि व्यापाऱ्यांच्या संघटनांना श्रेणी असे म्हटले जात असे. त्यामुळे आपले उत्तर आहे पर्याय 3 श्रेणी. प्रश्न 15वा, वैदिक काळात राजाच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या संस्था कार्यरत होत्या? पर्याय 1 श्रेणी, पर्याय 2 सभा समिती, पर्याय 3 संघ आणि पर्याय 4 मंडळ. तर या ठिकाणी आपले संक्षिप्त उत्तर आहे की राजाच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सभा आणि समिती, ज्यामध्ये सभा म्हणजे ज्येष्ठ व अनुभव लोकांची आणि समिती म्हणजे सर्वसामान्य लोकांची, या संस्था कार्यरत होत्या. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 2 सभा व समिती. प्रश्न 16वा, गावाच्या प्रमुख अधिकाऱ्यास काय म्हणत? पर्याय 1 ग्रामणी, पर्याय 2 ग्रामवादी, पर्याय 3 विश्पती, पर्याय 4 भाग दुख. या ठिकाणी गावाच्या प्रमुखाला ग्रामणी म्हणत. त्यामुळे आपले उत्तर आहे पर्याय 1 ग्रामणी. प्रश्न 17वा, वैदिक काळातील शेतकरी आपल्या उत्पादनाचा टिंबटिंब भाग राजाला कर म्हणून देत असत. पर्याय 1 तिसरा, पर्याय 2 चौथा, पर्याय 3 सहावा, पर्याय 4 आठवा. तर या ठिकाणी आपलं उत्तर आहे पर्याय 3 सहावा, कारण शेतकरी आपल्या उत्पादनाचा सहावा भाग बली किंवा कर म्हणून राजाला देत असत. प्रश्न 18वा, वैदिक काळात लोकांच्या सर्वसाधारण बैठकीला काय म्हणत? पर्याय 1 सभा, पर्याय 2 श्रेणी, पर्याय 3 विष, पर्याय 4 समिती. तर या ठिकाणी आपले उत्तर आहे की लोकांच्या सर्वसाधारण बैठकीला समिती म्हटले जात असे. त्यामुळे आपले उत्तर आहे पर्याय 4 समिती. प्रश्न 19वा, ग्रामणीच्या मदतीने न्याय निवाडा करणारा अधिकारी.
तर या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 विश्पती, पर्याय 2 भागदूख, पर्याय 3 ग्रामवादी, पर्याय 4 ग्रामसेवक. तर या ठिकाणी आपले संक्षिप्त उत्तर आहे की ग्रामणीच्या मदतीने गावातील न्यायनिवाडा करणारा अधिकारी ग्रामवादी होता. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 3 ग्रामवादी. प्रश्न 20वा, यजुर्वेद हा टिंबटिंब विषयी माहिती देणारा ग्रंथ होय. तर या ठिकाणी आपले उत्तर आहे पर्याय 2 यज्ञ. या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले होते. तर त्यामध्ये आहे पर्याय 1 ईश्वर, पर्याय 2 यज्ञ, पर्याय 3 आचार, पर्याय 4 औषधी वनस्पती. तर यजुर्वेद हा यज्ञाविषयी माहिती देणारा ग्रंथ आहे, म्हणून आपले उत्तर आहे यज्ञ, पर्याय 2. प्रश्न 21वा, वैदिक काळातील राज्याचा प्रमुख. तर या ठिकाणी पर्याय 1 राजा, पर्याय 2 पुरोहित, पर्याय 3 सेनापती, पर्याय 4 सम्राट. तर वैदिक काळात राज्याच्या प्रमुखाला राजा असे म्हटले जात असे, त्यामुळे आपले उत्तर आहे पर्याय 1 राजा. प्रश्न 22वा, आर्य शब्दाचे मूळ रूप कोणत्या भाषेतील आहे? या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 जर्मन, पर्याय 2 संस्कृत, पर्याय 3 रोमन, पर्याय 4 हिंदी. तर या ठिकाणी आर्य हा शब्द मूळ संस्कृत भाषेतील आहे, ज्याचा अर्थ श्रेष्ठ किंवा उत्तम असा होतो, म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 2 संस्कृत. प्रश्न 23वा, ऋग्वेदाचा रचना काळ. या ठिकाणी पर्याय 1 आहे इसवी सन पूर्व 1500 ते 1200, पर्याय 2 इसवी सन पूर्व 1500 ते 1000, पर्याय 3 इसवी सन पूर्व 3000 ते 2700, पर्याय 4 इसवी सन पूर्व 1000 ते 500. तर ऋग्वेदाचा रचना काळ अंदाजे हा इसवी सन पूर्व 1500 ते 1000 मानला जातो, त्यामुळे आपले उत्तर आहे पर्याय 2 इसवी सन पूर्व 1500 ते 1000. प्रश्न 24वा, उत्तर वैदिक साहित्याचा रचना काळ. तर या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 इसवी सन पूर्व 1000 ते 700, पर्याय 2 इसवी सन पूर्व 1000 ते 500, पर्याय 3 इसवी सन पूर्व 1500 ते 500, पर्याय 4 इसवी सन पूर्व 3000 ते 2700. तर आपले उत्तर आहे की उत्तर वैदिक साहित्याचा रचना काळ अंदाजे इसवी सन पूर्व 1000 ते 500 मानला जातो, म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 2 इसवी सन पूर्व 1000 ते 500. प्रश्न 25वा, यज्ञविधीत वेदांचा वापर कसा करावा याचे मार्गदर्शन खालीलपैकी कोणत्या ग्रंथात केलेले आहे? पर्याय 1 ब्राह्मणे, पर्याय 2 अथर्ववेद, पर्याय 3 आरण्यके, पर्याय 4 उपनिषदे. तर ब्राह्मणे या ग्रंथामध्ये यज्ञविधीत वेदांचा वापर कसा करावा याचे सविस्तर मार्गदर्शन केले आहे, म्हणून आपले उत्तर आहे पर्याय 1 ब्राह्मणे. प्रश्न 26वा, खालीलपैकी बरोबर विधान कोणते आहे?
पर्याय 1, ऋग्वेद हा भारतीय संगीताचा पाया आहे. पर्याय 2, वैदिक संस्कृतीचे लक्षात येण्यासारखे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे वाङ्मय होय. पर्याय 3, भारताच्या ईशान्य प्रदेशात वैदिक संस्कृतीचा विकास झाला. पर्याय 4, अथर्ववेद हा पहिला ग्रंथ होय. तर यामध्ये आपले संक्षिप्त उत्तर आहे, वैदिक संस्कृतीचे मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे तिचे समृद्ध आणि विशाल वैदिक वाङ्मय होय. तर यामुळे आपले उत्तर आहे पर्याय 2, वैदिक संस्कृतीचे लक्षात येण्यासारखे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे वाङ्मय होय. धन्यवाद.
Thanks for watching our DP Sarvadnya channel's video. Subscribe our channel for educational video.